हाय नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज घरामध्ये Decoration चं काम आहे ते चालू आहे. बाप्पा येणार आहेत परवा आणि आजच्या दिवसामध्ये हे बघा इकडे सगळा पसारा आहे तो काढून घेतलेला आहे आणि माझ्या ब्रँडची सुद्धा सगळी गडबड गडबड. आज 18वा दिवस आहे आणि शूटसाठी बाहेर जायचं होतं मला. सॅम्पल्स रेडी आहेत पण पावसामुळे काही जाता नाही आलं, त्यामुळे आजच शूट करून घेतलं दुपारी आणि Decoration सुद्धा काम चालू आहे सगळं. नुसतं म्हणजे इतकं माझं डोकं हँग होतं आहे की घरचे पण कामं हे पण सगळं गडबड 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 सगळं. ठीक आहे, चला चालूच राहू द्या. आणि माझा ब्रँड लॉन्च होईल की नाही हे तर काय माहीत, कारण की भरपूर अजून कामं बाकी आहेत. 2 दिवसामध्ये समजेल, ज्या दिवशी बाप्पा येतील त्या दिवशीच माझं ब्रँडचं आहे ते लॉन्च होईल, परवा म्हणजे बुधवारी. आणि आज आहे ते Decoration होईल. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा इकडे असं टेबल वगैरे मांडून ठेवलेलं आहे आणि अजून Decoration चं बाकी काम आहे सगळं. आणि हे नवीन घेतलेलं आहे साऊंडसाठी, कारण की गेल्या वर्षीचा दादाच होता तर ते खराब झालं, तर यावर्षी आम्ही नवीन घेतलेलं आहे आमचं स्वतःचं. आता संध्याकाळी म्हणजे आता अजून सामान नाही आणलेलं आहे, थोडंफार आहे गेल्या वर्षीचंच, त्याचा जुगाड करून करणार आहे यावर्षी Decoration. चलो देखते हैं कैसा होता है वो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता.
तसं पण.
त्या कोपऱ्याचे मी म्हणते आतमधलं म्हणजे
त्याला कापा लागेल अजून.
म्हणलं वर बसला.
अरे दादा, रेती येणार मग ते पुढेच येणार, समजलं का?
हे बघा इकडे बिना कामाचा माणूस कसं बसलेलं लपून लपून दडून दडून.
रेतीचा मडका येणार ना ते तेव्हा ते
दाखवा काय.
रेती आला की तसं येणारच नाही, तेवढं एवढं एवढं जाणार.
हा एवढं असं हवेमध्येच असणार आणि ते हवेमध्येच असेल आणि.
आणि इकडे काम चालू आहे सगळा पसारा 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 आणि डिस्कशन.
ही तिथं पट्टी आहे ना आपली, पट्टी
काय पट्टे?
इथं खाली पट्टी आहे ना.
कुठली पट्टी? हां.
तरी पण वाकडच वाटतंय असं नाही वाटत तुम्हाला पण? आजच्या दिवसामध्ये तर एवढंच Decoration आहे ते केलेलं आहे आणि बाकीचं Decoration आहे ते थोडंफार म्हणजे चादर वगैरे टाकायचे ते दुसऱ्या दिवशी करूच. आणि झोप तर अजिबातच नाही, अगोदरच माझी कामं होती पेंडिंग, ती कामं आणि प्लस त्याच्यामध्ये Decoration चं आणि त्याच्यामध्ये बाप्पा आल्यानंतर तर जागरण होईलच. आम्ही चौघेजण असल्यामुळे काय पटपट Decoration चं आहे ते काम केलं. दोघा जणांनी मायाने मी मिळून फुलं आहे ती लावली, सेट केली. अगोदर काढली, बरोबर नव्हती वाटत, परत एकदा लावली आणि त्याच्यानंतर सेलोटेप निघत होत्या. खूप साऱ्या मेहनतीनंतर फायनल Decoration आहे ते कंप्लीट असं झालेलं आहे, साधं सिम्पल असं. आणि हा जो पसारा आहे तो नंतर आम्ही काढूच, कारण की अजून लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या अजून भरपूर सारे सेलोटेप वगैरे लावायचे आहे, छोटे मोठे गोष्टी आहेत त्या बाकी आहेत.
आणि आता उद्या बाप्पा येणार आहेत आणि भरपूर अशी कामं बाकी आहेत. चला बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टेबलवरचा सगळा पसारा काढून झालेला आहे आणि हा बघा फायनल लुक Decoration चा. अगदी साधं सिम्पलच केलेला आहे बाप्पासाठी Decoration. फायनली आत्ता आहे ते Decoration झालेलं आहे आणि उद्या बाप्पाचं आगमन होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. उद्याचा ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, सो नक्की फॉलो करून ठेवा, जेणेकरून माझे पटकन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्ही बघा. बाय.